नमस्कार, आपण पाहत आहात Dahanu Mitra न्यूज नेटवर्क. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. डहाणू तालुक्यात गेल्या दोन ते तीन दिवसांपासून सतत पाऊस सुरू होता. यामुळे शेतकऱ्यांच्या हाताला आलेले भात पीक मोठ्या प्रमाणावर नुकसानग्रस्त झालेलं आहे. विशेषतः विजेच्या गडगडाटासह झालेल्या मुसळधार पावसामुळे कापणीस तयार झालेले हळवा भात पीक शेतातच आडवे पडलेले दिसत असून शेतकरी हवालदिल झाले आहेत. हळवा भात पीक कापणीस तयार झाले होते. अनेक शेतकरी कापणीची तयारी करत होते, मात्र अवकाळी पावसामुळे कापणी सुरू करता आली नाही. दुसरीकडे गरव भात पीकही काही दिवसात कापणीस येणार होते, परंतु मुसळधार पावसामुळे त्या पिकांचे नुकसान झालेलं आहे. यावर्षी भात पीक जोरदार आले होते, दाणा भरलेला दिसतो दिसत होता, त्यामुळे शेतकऱ्यांना चांगल्या उत्पन्नाची आशा होती. मात्र परतीच्या पावसामुळे ही आशा धुळीस मिळाली आहे. शेतकरी चिंतेत आहे. तर शनिवारी सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री पहाटे झालेल्या जोरदार पावसात आगवण, डहाणेपळे, चरी, कोडबी, आशागड, सरावली, सोडले, जामशेत, तांबेसरी, गंजाड, रायतळी या परिसरातील शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झालेले आहे. पावसाचे पाणी शेतात साचल्यामुळे उभे पी पीक खाली पडलेले असून ते पीक पुन्हा रुजण्याची शक्यता आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान वाढण्याची शक्यता आहे. या अवकाळी पावसामुळे डहाणू तालुक्यातील बरेचसे शेतकरी सरकारकडून तातडीनं पंचनामे करून मदतीची अपेक्षा व्यक्त करत आहेत.